गणेश चतुर्थीला ढोलता शाटा चाललाय गाजा वाजा. गणेश चतुर्थीला ढोलता शाटा चाललाय गाजा वाजा. चिरनेर गावचा महागणपती नवसाला पावलाय माझ्या. चिरनेर गावचा महागणपती नवसाला पावलाय माझ्या.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघत आहात Veduche vlogs. Let's crack it. तर आज आहे आमच्या गावात माघी ganeshustav 2026. तर आता मी बाप्पाच्या दर्शनाला चाललो आहे. खरं तर मला सकाळी जायला पाहिजे होतं, पण आता आलो थोडा लेट, कारण उठता नाही आलं मला. तर नाहीतर मी 5 वाजता येणार होतो. तर चला आता चाललो आहे मी बाप्पाच्या दर्शनाला, तुम्हाला पण करून देतो. चला तर बघा आता बाजारामध्ये आहे मी. बाजार अजून लागला नाही बघा नीट, थोड्या वेळानंतर लागेल. म्हणजे मी जेव्हा दर्शन करून येत असेल तेव्हा बाजार पूर्णपणे लागलेला असेल. हे बघा आता सध्या सेटअप त्यांचा फक्त लागतच आहे. आता इथं मंदिराजवळ मी आलेलो आहे बघा. आता बघूया आतमध्ये जाऊन गर्दी किती असणार आहे. आता गर्दी तर असणार आहे एवढं लक्ष माहीत आहे मला. बघूया आता एवढी गर्दी आहे. मला वाटलेलं खूप गर्दी असेल. मी स्टेटस बघून आलेलो तेव्हा इथून बाहेर गर्दी होती एवढी, म्हणजे लाईन बाहेर आली होती. आता इथपर्यंतच आहे. मला वाटलेलं खूप अजून गर्दी झाली असेल, पण ना आता इतकीच गर्दी आहे. बघू शकता तरी खूप गर्दी आहे बघा. चला दाखवतो पुढे तुम्हाला. मंदिराच्या बाहेर इथं आता रांगोळी काढलेली आहे बघा. इथे बघा आतमध्ये श्री महागणपती इथं लिहिलेलं आहे. तर इथं बघू शकता मस्त रांगोळी बनवली आहे. मयूर म्हात्रे म्हणून या व्यक्तीने बनवलेले आहे. बघा रांगोळी बघा तुम्ही.
बघा आता इथे महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे बनवायची. हे बघा भांडे किती मोठे आहे बघा. इकडे भाजी बनते आणि लगेच इथे काढण्यात आली आहे. हे बघा भांडे किती मोठे आहेत बघा तुम्ही. तिकडे पण चालूच आहे. हे बघा इकडे आता मिरच्या घेतात. इकडे वरणाची तयारी चालू आहे बघा. ही बघा महाप्रसादाची तयारी पूर्ण ही चालू आहे.
अजून आमचा सीझन आहे, तुम्ही आम्हाला कमी दिलं.
सुद्धा आलेली आहे ही बघा. हे बघा आता कॉलेजमधली पण पोरं आलेली आहेत. आता परत दर्शन करायचा विषय झालाय. दर्शन म्हणजे बघू यांच्यासोबत आता दर्शन करायलाच लागेल. आणि मला स्वतः विश्वास नाही होत की एवढीशी गर्दी कशी आहे, म्हणजे गर्दीच नाही भाई यावर्षी. हे बघा म्हणजे आता लगेच 10 मिनिटात मला हे सुद्धा होणार आहे दर्शन. इतकी म्हणजे गर्दी कमी झालेली आहे. पहिल्यांदा आजपर्यंत अशा कधी झालं नाही की एवढी कमी गर्दी झाली आहे. कारण पहिल्या त्या साईडला पण या लाईन असायच्या, म्हणजे तरी तरी 25-26 लाईन आणि त्यासुद्धा भरायच्या. आणि यावर्षी फक्त आणि फक्त 5-6 लाईनच आहेत, तरीसुद्धा गर्दी कमी आहे. विश्वास नाही होत मला.
दर्शन परत एकदा झालेलं आहे माझं, बघू शकता. आता ही चालली ती परत. आता यांचं दर्शन झालेलं आहे आणि आता ही घरी परत चालली. हे बघा बाईनेस. तर बाई सकाळच्या आता दर्शन वगैरे करून घेतलेला, पण मार्केट एक्सप्लोअर नव्हता केला, कारण काय भरलाच नव्हता मार्केट. तर आता बाई संध्या झाली ना, आता खरी मजा आहे बाई. बघा पालनन साईडला आलोय मी, आता तुम्हाला दाखवतो सगळी मजा कशी असणार आहे. चला, मगाशीच मी पालनन बसलेलो, पण काय झालं विषय काय थोडी हा मोबाईलच काढायला भेटला नाही तर नाही काढला.
पाल्यान मोबाईलच नाही घालायला भेटला.
आता तिकडच्या आम्ही चाललो आता मार्केट एक्सप्लोअर करायला. चला तुम्हाला दाखवतोय. तर भाई आता बाजारात आलोय, बघा फुल गर्दी, हे बघा फुल गर्दी आहे. तुम्ही मागं पण बघत असशील. हे बघा इकडं तर बघा आता कसले असणार आहे. आला इकडं तर बघा कसले असणार आहे, गर्दी बघा फक्त. तर आता बघूया बाजारात काय आवडते काय कसं घेवायला. मला तर नाही वाटत काय आवडणार आता, कारण आता बघूया कोण भेटते का. का इकडं पण ब्लॉगिंग चालू झालंय,
दादा पण लगेच ब्लॉकिंग करतोय, याला पण जरा
ब्लॉगिंग लगेच चालू केलंय बघा. हे बघा
स्टोरेज माझा फुल झालं रे.
आता गर्दी बघा फक्त इकडं. आता सगळा वॉच बीचचा दुकान आहे इकडं.
हो तो कैसे है आप?
हे ना
आणि या म्हणजे या यात्रेमध्ये नक्की एवढी गर्दी आहे ना, आणि मी पुढं पाठी बघू शकतो.
गर्दी जाम आहे गर्दी.
राईट तो
ते बघा प्रशांत दिसलाय म्हणा. आता
चला चला आपण या ब्लॉगरचे जरा पुढे चला, कारण की आपण जास्त तेला कमवतो.
मगाशी ब्लॉग काढला असता तर नाही, मगाशी प्रीत बांद्रे आले होता, तर मला वाटलं फेक आहे बोलू काहीतरी कॉपी बिपी मारली तशी स्टाईल बिल, पण नंतर समजला काही त्याच्या मागं सोम नाईक होता, त्याच्या मागं सोम नाईक होता असं समजला, नाही तर हे भेटायला येईल असतं. पण काय करशील आता, नशीब खराब. आता तुम्ही बघूच शकता मम्मी ताई पप्पा भेटलेला येईन.
हाय हाय.
हे बघा आता गर्दी कमी झाली नॉर्मल इथे हे जागा बघ. हे बघा इकडं गर्दी तुम्हाला दिसतच आहे. हे बघा इथं आहेच. तर आता मोमोज खावायला आलोय भाऊंच्या दुकानावर. हे बघा भाऊ, हे इथं आता मोमोज खावायला आलोय. सध्या या होतोय म्हणून थांबलोय. या आल्यावर लगेच मग मोमोज खावायला जाऊ. फ्राईड मोमोज आहेत म्हणून.
पिझ्झा बघ, पिझ्झा कसा आग फेकते.
पिझ्झा बघा, पिझ्झा बर्गर इथं सगळा भेटेल. हे बघा पिझ्झा आतमध्ये आहे ठेवलाय, झाला बघा. नाही इकडं बर्गर वगैरे पण ठेवलं भाऊ. हे बघा चटणी विटणी आहे. यो झालं लगेच मग आमचा घेतला आहे भाऊ. हे बघा घेतलायच. आता भाई फिरता फिरता झालोय आम्ही कटाळलोय. तर यो बघा आता खावाला घेतलाय, मोमोज खावाला घेतला नाही बघा. हे बघा कसा खातोय, हे बघा, हे बघा, हे बघा. तर भाई आता खाऊन मिळून झालेला आहे ना. आता पालनन बसायला चाललोय परत. मगाशी बसलेलो पण दाखवला नाही. तर आता या बघा पालनन, हे बघा फोन बोलतोय म्हणजे नाही वाटतं, फोन बंद केला. तर आता चला पालनन बसू. चला पालनन आता तुम्हाला डायरेक्ट व्ह्यू दाखवतोय. तर भाई बोलल्याप्रमाणे आता पालननचा व्ह्यू बघा. आता पालनन बसलेलो आहे ना बघा, आता पालनन बसलोय, कोण पण आहे. आता पालनन बसलो, आता यो तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे मी.
भीती नाही वाटत रे.
प्रीती वो क्या होती है?
जा वरती वर जा मग.
वरती भाई फोन पकडायला नाही भेटत, वरती भाई फोन पकडायला नाही भेटत, नाही तर पकडला.
बाटला म्हणून मी तुला गोप्रो देत होतो घेऊन.
गोपुर आला नको डायरेक्ट, बजेट आउट ऑफ बजेट आहे भाई. हा हिला कोण नाही तिकडं, तिकडं बघा, तिकडं बघा, खाली बसायचे म्हणून कोणच नाही बघा, डायरेक्ट गेटच बंद केला. तर आता राहूया, बघूया आपण. चाल स्टोरेज नाही भरला म्हणजे पालखी लाव करायचे, आधीच पबजी उडवलाय.
असा असा जर असा दोघांचा
आता चालू होणार आहे बघा, व्ह्यू या झाला तरी चालेल. बघा गाईज, आता जाता जाता आपल्याला भेटलेला आहे सुका भाई मारी नाही, इकडं मामा एक भेटलेला आहे. आपण जरा अजून फिरायला जाऊ. हे बघा अजून ये दादा पण भेटला ये बोमांचा. हे बघा, अरे भाई काय विषय. आता जरा फिरायला जाऊ. आता होडीन पण बसून झालेला आहे, आता फिरायला जाऊ आपण. आता मंदिराकडे साईडला आपण गेलो नव्हतो, तर मंदिरा साईडला जाऊया आपण.
आता ये बघा, पाणीपुरी खावायला आलोय, शेवपुरी. हे बघा. तर व्लॉगचा करतो इथंच एंड. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करून सांगा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.